विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या शिरपेचात मानाचा तुरा. उच्च साखर उतारा विभागातील उत्कृष्ट ऊस विकासाचा प्रथम क्रमांक राष्ट्रीय पुरस्कार. National Federation of Co-op Sugar Factories Limited, नवी दिल्ली यांच्या वतीने दिला जाणारा हंगाम दोन हजार तेवीस चोवीससाठीचा देशातील उच्च साखर उतारा विभागातील उत्कृष्ट ऊस विकासाचा प्रथम क्रमांकाचा राष्ट्रीय पुरस्कार नवी दिल्ली येथे गुरुवार दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय अन्न व सार्वजनिक वितरण आणि ग्राहक व्यवहार मंत्री प्रल्हाद जोशी साहेब व केंद्रीय राज्यमंत्री निमुबेन बांबनिया मॅडम यांच्या शुभहस्ते व हरियाणातील ऋषिहुड विद्यापीठाचे कुलपती माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभूसाहेब आदी मंत्रीगण व राष्ट्रीय साखर महासंघाचे अध्यक्ष माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील साहेब यांच्या शुभहस्ते प्रदान करण्यात आला. श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे सर्व संचालक मंडळ, अधिकारी वर्गाने हा पुरस्कार स्वीकारला असल्याची माहिती विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर यांनी सांगितलं. याप्रसंगी साखर उद्योगातील अनेक प्रमुख मान्यवर उपस्थित होते. पुरस्काराविषयी अधिक माहिती देताना चेअरमन सत्यशील शेरकर म्हणाले की, हा पुरस्कार सर्वांच्या सहकार्याने आपल्या श्री विघ्नहर सहकारी कारखान्यास प्राप्त झाला आहे. त्याबद्दल कारखान्याचे सर्व सभासद, ऊस उत्पादक शेतकरी, अधिकारी व कर्मचाऱ्यांचे शेरकर यांनी अभिनंदन केले, आभारही मानले व हा क्षण आपल्या सर्व शेतकरी बंधू भगिनींसाठी अभिमानाचा असून पुढील काळात देखील श्री विघ्नहर साखर कारखाना अशीच दैदिप्यमान कामगिरी करत राहील याचा आम्हा सर्व संचालक मंडळाला विश्वास आहे. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, नवी दिल्ली.